परत एकदा लढत लढत काटा किर प्रत्यक्षमध्ये पाहायला मिळतो. गाड्या सुटल्या. सेमी क्रमांक या मैदानात 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर लढत चालू. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
सुंदर अशा या ठिकाणी 6 गाड्या पळतात. 6 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे.
लढत काटा किनार अलीकडे इकडे बावरा पळतो, पलीकडे राजा
आणि इकडे पाखरे आणि सोन्याची गाडी सचिन मामा पिंपळाचा. बघा, अहो उचला उचला उचला. मागल्या गाडी झाल्याच नाही.
कोण आहे? लढत झाली काटा किर. अलीकडे होता पाखरे आणि सोन्या, पलीकडे होता राजा आणि कॉकटेल. दोघात लढत झाली, लढत काटा किर झाली. हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं हार आणि जीत आहे. नाण्याच्या दोन बाजू आहेत, एकाला हरायचा एकाला जिंका.